किंवा आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात आपण जी काही खतं, कीटकनाशकं वापरल्यामुळे जमिनीची अवस्था खराब झालेली आहे. आपली जमीन आता उत्पादकता त्या प्रमाणात देत नाही, त्याची उत्पादकता कमी होते आहे. किंबहुना सुरुवातीच्या काळामध्ये ज्या गोष्टींनी उत्पादकता वाढली, आता त्या जमिनीची ती उर्वरा क्षमताच मोठ्या प्रमाणात कमी होते आहे आणि त्यातनं मोठं एक संकट हे शेतकऱ्यांवर तयार झालंय. दुसरं असं आहे की आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांसमोरचं संकट असं आहे की ज्या वेगाने निविष्ठांचे भाव वाढतात त्या वेगाने शेतमालाचे भाव वाढू शकत नाही, कारण शेतमालाचा भाव हा आंतरराष्ट्रीय भावांवर त्या ठिकाणी आधारित आहे. जर एखाद्या गोष्टीची उत्पादकता ही अमेरिकेने किंवा कुठल्या युरोपियन देशाने किंवा चीनने मोठ्या प्रमाणात केली तर आपण कितीही प्रयत्न केला तरी त्याचे जे भाव आहेत ते भाव आंतरराष्ट्रीय बाजारपेठच त्या ठिकाणी कंट्रोल करते. आणि म्हणून आवश्यकता काय आहे, तर आवश्यकता ही आहे की आपल्याला आपली जी काही इनपुट कॉस्ट आहे, आपलं लागत मूल्य आहे, उत्पादन खर्च आहे, तो आपल्याला कमी कसा करता येईल, उत्पादकता कशी वाढवता येईल. म्हणजे एकीकडे खर्च कमी होईल आणि उत्पादकता वाढल्यामुळे जे काही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेने ठरवलेले भाव आहेत त्या भावातही शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नफा मिळेल. आणि मग याचा उपाय काय आहे? याचा उपाय निविष्ठांची कॉस्ट कमी करणे, किंमत कमी करणे. ती तर आताच्या बाजार आधारित अर्थव्यवस्थेमध्ये आणि ज्यावेळेस इतक्या मोठ्या प्रमाणात कंपन्या रोज नवीन प्रकारचं काहीतरी काढतात आणि आपल्याकडे तर कसं आहे की शेवटी आपली सगळ्यांची मेंटॅलिटी ही अशी आहे की एका शेतकऱ्याने वापरलं की सगळे शेतकरी तेच वापरतात आणि मग त्यातनं आज त्या सगळ्या औषध निर्माण करणाऱ्या कंपन्या असतील, खत निर्माण करणारे वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स तयार करणाऱ्या कंपन्या असतील, या सगळ्यांचा त्याच्यात फायदा होतो. शेतकऱ्याची कॉस्ट वाढते, पण उत्पादकता न वाढल्यामुळे अल्टिमेटली त्याला जो काही बाजारभाव मिळतो त्यातनं त्याला नफा उरत नाही, शेती फायद्याची होत नाही. आणि त्यातही ज्या ठिकाणी 70, 75, 80% शेतकरी हा छोटा शेतकरी आहे, अल्पभूधारक शेतकरी आहे, ज्याची पैसा लावण्याची क्षमताच नाही आहे, अशा शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान हे सहन करावं लागतं. तो गरिबीतनं कधी बाहेरच येत नाही, तो कर्जाच्या विळख्यातनं कधी बाहेरच येत नाही. आणि म्हणून या सगळ्यावरचा उपाय हा नैसर्गिक शेती आहे, कारण जे निसर्गाने दिलंय, जे शेतीमध्येच आहे, ज्या गोष्टीला आपण वेस्ट समजून त्या ठिकाणी फेकून देतो, जाळून टाकतो, अशा सगळ्या गोष्टी या आपल्या शेतीच्या इनपुटमध्ये आपण परिवर्तित करू शकतो. त्याला आपण नॅचरल कार्बन वाढवण्याकरता, मायक्रोन्युट्रिएंट्स करता त्याच्यामध्ये आपण कन्व्हर्ट करू शकतो. अशा प्रकारची ही सगळी नैसर्गिक शेती जी आहे त्याची व्यवस्था ही उभी केली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की ईश्वराने व्यवस्था अशी उभी केली आहे की ज्यात nothing is waste, everything is wealth. अशा प्रकारे या सगळ्या ज्याला वेस्ट समजलं त्यातूनही एक आपण अशा प्रकारचं सायकल तयार करू शकतो की त्यातनं आपली इनपुट कॉस्ट ही कमी होणार आहे. दुसरं महत्वाचं यातलं आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्या शेतीतल्या ज्या काही अडचणी आहेत त्यातलं एक प्रमुख कारण आपलं गोधन कमी झालेलं आहे. खरं म्हणजे आपल्याला याची कल्पना आहे की आपल्या संपूर्ण संस्कृतीमध्ये गोमातेला खूप मोठा दर्जा दिलेला आहे. आपण तिला ईश्वराचा दर्जा दिलाय. कोणी ईश्वर मानलं नाही तरी चालू शकतं, पण जसं ईश्वर आपल्याला जगण्याकरता व्यवस्था उभी करतो तशीच गोमाताही आपल्याकरता जगण्याची व्यवस्था उभी करते. या संपूर्ण शेतीच्या सायकलमध्ये त्या गोमातेचा उपयोग हा सर्वाधिक आहे. आज जे जीवामृत तयार होतं, गोमूत्र असेल, शेण असेल, या सगळ्या गोष्टीतनं ज्या प्रकारचं शेतीतलं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणूनच आपले संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा संविधान लिहिलं त्यावेळी त्या संविधानामध्ये त्यांनी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये काय सांगितलं, तर राज्यांनी गोहत्या बंदी केली पाहिजे. हे का सांगितलं त्यांनी? कारण त्यांना माहिती होतं की हे जे गोधन आहे किंवा जो संपूर्ण आपला या ठिकाणी गोपरिवार आहे, हा परिवारच आपल्या शेतीमध्ये नैसर्गिकरित्या आपल्या शेतीला जगवू शकतो. आणि म्हणून त्या ठिकाणी संविधानाने अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी केली. ती व्यवस्था काही कुठल्या धर्माकरता केली होती किंवा कुठल्या तुमच्या केवळ बिलीफ करता केली होती असं नाही, तर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं की सांस्कृतिक दृष्ट्या आपल्या देशामध्ये शेतीच्या संदर्भात जी काही आपण एक व्यवस्था उभी केली आहे, या व्यवस्थेमध्ये हे जे काही आमचं गोधन आहे हे या शेतीला जिवंत ठेवणारं आहे. आणि आज आपण पाहतो ज्या ज्या भागामध्ये आपण कॅश क्रॉपवर गेलो आणि मग आपल्या गायीचा चारा हा त्या ठिकाणी कमी व्हायला लागला आणि पर्यायाने गोधन कमी व्हायला लागलं, तेच सगळे भाग असे आहेत की ज्या भागामध्ये शेतकरी सर्वाधिक अडचणीत दिसतो, ज्या भागामध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्या काही प्रमाणात आत्महत्या पाहायला मिळतात. त्यामुळे गायींचं या ठिकाणी किंवा गोधनाचं जे काही महत्व आहे ते महत्वही या नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि हे गोधन वाचवणं. आणि म्हणूनच आज आपल्याला पाहायला मिळतं अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रयोग वेगवेगळ्या गोशाळांनी केले आहेत की त्या ठिकाणी आपल्या बाकड गायी देखील आपण दिल्यानंतर त्या बाकड गायी देखील त्यांच्या शेणातनं आणि गोमूत्रातनं आज ज्या प्रकारची व्हॅल्यू तयार करतायत, आपल्याला माहिती आहे आता शेणापासनं पेंट तयार झालेला आहे, इतक्या वेगवेगळ्या नॅचरल गोष्टी तयार झालेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी अतिशय सायंटिफिक आहे. याच्या पाठीमागे आपली जी संस्कृती आहे, आपल्या इथला जो विचार आहे, आपल्या इथली जी शेती आहे, याच्यामध्ये जोपर्यंत वैज्ञानिकता होती तोपर्यंत आमचा शेतकरी हा राजा होता, तोपर्यंत शेती हा सगळ्यात महत्वाचा व्यवसाय होता आणि तोपर्यंत शेतकरी हाच खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सर्वाधिक सन्मानित अशा प्रकारचा आपला घटक होता. पण दुर्दैवाने त्यातली वैज्ञानिकता गेली आणि त्याच्यामध्ये आधुनिक विज्ञानाने अनेक गोष्टी ज्या आणल्या त्या गोष्टीतनं आज आपल्याला झालेलं परिवर्तन हे पाहायला मिळत आहे. आणि म्हणून आज ही आवश्यकता आहे की आपल्याला पुन्हा नैसर्गिक शेतीकडे जावं लागेल. आणि म्हणूनच आपलं अतिशय परमभाग्य आहे की नैसर्गिक शेतीचे अतिशय यशस्वी प्रयोग ज्यांनी करून दाखवले असे माननीय राज्यपाल महोदय हे आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. मी राज्यपाल महोदयांना आश्वस्त करू इच्छितो की आपल्या नेतृत्वामध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक शेतीचं मिशन आम्ही हातामध्ये घेऊ. मोठ्या प्रमाणात गटांमध्ये आम्ही नैसर्गिक शेती ही त्या ठिकाणी नैसर्गिक शेतीचे गट तयार करून त्या गटांच्या माध्यमातनं ती आम्ही प्रत्यक्ष अस्तित्वात आणू आणि त्यातनं आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणूच. पण त्यासोबत आपली जी खाद्य संस्कृती आहे की ज्यातनं आज आपल्याला खरे म्हणजे जे सांगितलं उपमुख्यमंत्री महोदयांनी, आज इतक्या मोठ्या प्रमाणात कॅन्सरचा प्रादुर्भाव हा आपण हे जे विषयुक्त खातोय त्याच्यामुळेच होत आहे. आणि मुंबईमध्ये तर मी अनेक वेळा सांगतो की मुंबईमधले टोमॅटो, मुंबईतली काकडी, मुंबईतली कोबी ही इतकी सुंदर दिसते, इतकी मोठी असते, पण त्याला काही चव नसतं. आणि त्यात आपण जर गावात जाऊन आपले छोटे छोटे टमाटर भेद्र ज्याला म्हणतो ते खाल्ले तर त्याची चव काय असते हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आता आपल्याला बदलायच्या आहेत आणि त्याची सुरुवात म्हणून आज आपण हे कृषी संमेलन या ठिकाणी घेतलेलं आहे. या कृषी संमेलनातून एक नवीन अशा प्रकारची त्या ठिकाणी नीती ही आपण तयार करू आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला ज्याप्रमाणे राज्यपाल महोदयांनी गेल्या 5 वर्षामध्ये गुजरातला नैसर्गिक शेतीचं हब केलं, तसंच आता पुढचं हब हे नैसर्गिक शेतीचं महाराष्ट्रामध्ये आपण करू असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. त्यांचं खूप मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.